भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी प्रचारासाठी वाडा तालुक्यात काढलेल्या रॅलीने महायुतीचा झंझावात पाहायला मिळाला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह महायुतीच्या कार्यकर्त्यांचे वाडा शहरासह ग्रामीण भागात पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. तर वडवली येथे मुस्लिम कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. वाडा तालुक्याच्या सीमेवरील डाकिवली फाटा येथून कपिल पाटील यांच्या रॅलीला सुरुवात झाली. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून रॅलीचे भव्य स्वागत करण्यात आले. या रॅलीत शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, भाजपचे पदाधिकारी नंदकुमार पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख निलेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जयेश शेलार, मनसे तालुका अध्यक्ष कांतीलाल ठाकरे आदींसह महायुतीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ सहभागी झाले होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.